एका जंगलामध्ये एक हरीण, एक ससा, एक चिमणी आणि कावळा हे चार मित्र होते. नदी किनाऱ्याच्या एका झाडाजवळ ते सर्व एकत्र राहत होते. त्या जंगलामध्ये एक दुसऱ्या जंगलातून एक कोल्हा येतो. तो फार धूर्त असतो. तो रस्त्यातून जात असताना त्याला नदी किनारी ते हरिण दिसते. त्या हरणाला पाहून कोल्ह्याला फार आनंद होतो. त्याच्या तोंडाला पाणी सुटते. तो विचार करतो की त्या हरणाला आत्ताच मारून खाऊन टाकावे. मात्र त्या जंगलामध्ये कोणत्याही प्राण्याची शिकार करण्यावरती सक्त मनाई असते. त्याच्यामुळे त्या हरणाला त्या जंगलातून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं गरजेचं होतं. मग तो विचार करू लागतो.
ही हरीण सहजासहजी हे जंगल सोडून माझ्यासोबत दुसरीकडे येऊ शकत नाही. काहीतरी शक्कल लढवावी लागेल. मला या हरणाचे मांस तर कोणत्याही किमतीत खायचेच आहे.
मग तो एक योजना आखतो आणि त्याप्रमाणे तो त्या हरणाजवळ जातो.
हरिणताई, तू मला मदत करशील का गो?
अरे कोल्होबा, तू ह्या जंगलात नवीन दिसत आहेस आणि तू असं रडत का आहेस बरं? काय झाले?
काय सांगू, आम्ही जंगलात फिरत असताना मी माझ्या समूहापासून वेगळा झालो. त्यांना शोधता शोधता मी फार दूरवर निघून आलो आणि ह्या जंगलात आलो. आता मला माझ्या जंगलात जायचा रस्ताही सापडेना आणि ह्या नवीन जंगलात मी कुठे राहू काही कळतच नाही. तू माझी मैत्रीण बनशील का गो? म्हणजे मला इथे राहणं सोपं जाईल.
हरिण ही स्वभावाने फार हळवी असते आणि ती लगेच कोणावरही विश्वास ठेवून मोकळी होते. तिला त्या लबाड कोल्ह्याचे धूर्त अश्रू खरे वाटतात आणि ती त्याच्यावरती विश्वास ठेवते. अरे तू रडू नकोस रे, मी नक्की करेन तुझी मदत आणि आपण आजपासून मित्रही आहोत. चल, मी तुला माझ्या दुसऱ्या मित्रांशी ओळख करून देते. मग ते दोघं हरिण राहत असलेल्या झाडापाशी येतात. तर तिथे ससा त्या कोल्ह्याला पाहून थोडासा चकित होतो. तो लगेच पुढे येतो आणि हरणीला म्हणतो,
अगं ये, ह्या कोल्ह्याला येथे घेऊन का आलीस तू? तुला माहिती नाही किती धूर्त असतात हे प्राणी.
अरे ससोबा, असं काय बोलतो? हा त्याच्या समूहापासून, त्याच्या कुटुंबापासून वेगळा झाला बघ. तो दुसऱ्या जंगलात राहत होता, चुकून आपल्या जंगलात आलाय आणि आता त्याला त्याचा रस्ताही सापडत नाही आहे. त्याने माझ्यापाशी मदत मागितली आणि मदत मागितली तर त्याला हेल्प करणं आपली जबाबदारी आहे, म्हणून मी त्याला येथे घेऊन आली आहे. तो आता आपला मित्र आहे, आपल्या सोबतच राहील.
अगं हरिणताई, वेडी वगैरे झालीस का? कधी शिकाऱ्याशी मैत्री केलेलं ऐकलंस का? आणि तू त्याला येथेच घेऊन आली. अगं, नवीन व्यक्तीवरती विश्वास ठेवण्याआधी, त्याला आपल्या कुटुंबात सहभागी करण्याआधी त्याच्याबद्दल त्याच्या पूर्ण माहिती करून घेणं गरजेचं असते आणि तू त्याला सोबत घेऊन आली.
अरे असं नाहीये काऊ दादा, बघ त्याला आपल्या मदतीची गरज आहे म्हणून मी त्याला आपल्या सोबत घेऊन आली आहे.
हा, हे बघा, तुम्ही माझ्यासाठी भांडू नका. तुम्हाला जर नसेल आवडलं तर मी इथून निघून जातो, पण तुम्ही हरिणताईशी असं बोलू नका. मी खूप चांगल्या मनाने तिच्याकडे मदतीचा हात मागितलेला आणि ती लगेच तयार झाली. पण तुम्हाला आवडलं नसेल तर मग मी जातो. कुठे धक्के खायचे असतील ते खाऊन घेतो. काय करणार आता? माझं कुटुंब पुढे निघून गेलं, आता मी असाच कुठेतरी भटकत राहतो.
अरे अरे कोल्होबा थांब, तू नको जाऊस. हे बघा मित्रांनो, आपण सोबत राहतो ना तसा तोही माझा मित्र आहे. आता तुम्हाला त्याच्याशी मैत्री करायची आहे किंवा नाही हे तुम्ही ठरवा, पण तो माझा मित्र आहे आणि तो आपल्या सोबतच राहील हे मात्र नक्की. आणि तुम्हाला जर नसेल करायची त्याच्याशी मैत्री तर नका करू, पण मला त्याची मदत करू द्या, ही माझी विनंती आहे.
हरिणताई ऐक, असं कोणावरही लगेच विश्वास ठेवू नये. तो धोकादायक ठरू शकतो. तो दुसऱ्या जंगलातून आलेला आहे, त्याला आपल्या जंगलातले नियम कायदे माहिती असतील, पण तो ते नियम तोडू शकतो. तू थोडा विचार कर, असंच कोणालाही आपल्यासोबत आपण नाही ठेवू शकत. पण हरिण कोणाचं काहीच ऐकत नाही. ती हलव्या स्वभावामुळे त्या कोल्ह्याच्या अश्रूंवरती भाळते आणि त्याला आपल्यासोबत ठेवून घेते. असेच दिवसामागून दिवस जातात. एके दिवशी हरिण झाडाखाली आराम करत असते, तर दुसरीकडे ससा, चिमणी आणि कावळा एकत्र बसलेले असतात.
त्या हरणीला तर काही कळतच नाही, का त्या कोल्ह्यावरती एवढा विश्वास ठेवते समजत नाही. तो आपल्याला धोकादायक ठरू शकतो, कधीही आपल्यावर हल्ला करू शकतो.
हा ना, पण ती ऐकत नाही ना, काय करणार?
हे बघा माझ्या मित्रांनो, आपल्याला आपल्या मैत्रिणीचे रक्षण करावं लागेल. तिच्या जीवाला धोका आहे त्या कोल्ह्यापासून. ती तर त्याच्यावरती आंधळा विश्वास करून बसले, पण आपल्याला त्या कोल्ह्यावरती लक्ष ठेवावं लागेल, कारण की तो धूर्त आहे आणि तो नक्कीच तिला खाण्याच्या उद्देशानेच तिच्यापाशी आलेला आहे आणि त्याने नक्कीच हरणीला खाण्याच्या उद्देशानेच तिच्याशी मैत्री केली असणार.
हो, तू बरोबर बोलतोय ससोबा. आपल्याला ना त्या कोल्ह्यावरती नजर ठेवावी लागेल. आपल्या मैत्रिणीचे प्राण संकटात असताना आपण तिची साथ सोडू नाही शकत. आपल्याला काहीतरी करावंच लागेल.
आपण ना आता सर्व मिळून त्या कोल्ह्यावरती नजर ठेवूयात, म्हणजे आपल्याला त्याचे मनसुबे कळतील. मग आपण योजना आखूया.
मग ते तिघही आपल्या इतर सर्व पक्षी आणि प्राण्यांना याविषयी कल्पना देतात आणि योजना आखून ठेवतात. मग प्रत्येक जण जसं जमेल त्याप्रमाणे त्या कोल्ह्यावरती नजर ठेवून राहतात. एके दिवशी कोल्हा नदी किनारी उभा असतो.
किती दिवस झाले येथे येऊन, ते गवत खाऊन तोंडाची वाट लागून गेले. काय त्या शेरसिंहाला नायता पुलका आलेला आहे, म्हणे शिकार नाही करायची. अरे शिकारी आहोत आम्ही, मांस खाणं आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि तो म्हणतो कोणत्या प्राण्याला मारायचं नाही म्हणे, प्राण्याची शिकारच नाही करायची. मग खायचं काय आम्ही, हे गवत? छा, त्या हरणावरती पण मी इतके दिवस झाले पाळत ठेवून आहे, मात्र तीही हाती लागत नाही. काहीतरी करावं लागेल मला, त्याशिवाय मांस तोंडी लागणार नाही. कुछ तो करना पडेगा कल्लोबा. चल चल, लागूया कामाला.
त्याच हे सर्व बोलणं कावळा ऐकतो आणि तो लगेच ससा आणि चिमणीला बोलवून या सर्व गोष्टीची माहिती देतो. मग ते कोल्ह्यावरती नजर ठेवून राहतात. हरीण झाडाखाली उभी असते तेव्हा कोल्हा तेथे येतो आणि तिच्याशी बोलतो.
अगं तू येथे आहेस होय? मी कधीचा तुला शोधत आहे. चल आज आपण मस्त मक्याच्या शेतात जाऊन खूप सारे मके खाऊन येऊयात. मी ससोबालाही सांगितलं आहे, त्याने आपल्याला पुढे जायला सांगितलंय. तो मागून येतो त्याच्या दुसऱ्या मित्रांना घेऊन.
काय खरंच तुला माहिती आहे ते मक्याचे शेत कुठे आहे ते?
हो हो, अगं मी ह्या जंगलात येत असताना त्या तिकडे कडेलाच मी बघितलं होतं शेत. खूप सारे मके आलेले आहेत, घनदाट असे आहेत, रसाळ असे आहेत. चल चल जाऊयात आपण.
हो हो, पण ससा कधी येईल?
त्याला थोडं काम आहे, ते करून तो आपल्या मागेच येणार आहे. तोपर्यंत आपण मनसोक्त मके खाऊन घेऊयात. चल चल.
हरीण त्या कोल्ह्याच्या बोलण्यात येते आणि त्याच्यासोबत निघून जाते. आणि काही वेळाने ते त्या मक्याच्या शेतामध्ये पोहोचतात. मग हरीण मनसोक्तपणे पोटभर मके खाऊन घेते आणि ते मके खाऊन तिला सुस्ती येते आणि ती तेथेच पेंगू लागते. आणि ह्याचा फायदा घेऊन कोल्होबा तिच्यावरती हल्ला करण्याच्या तयारीत असतो.
अरे कोल्होबा, तू तर एक पण नाही खाल्लास मका रे. मी तर भरपूर खाल्ले बघ. आता तर मला झोप येऊ लागली आहे. तो ससा पण अजून आला नाही, कुठे राहिला काय माहिती. चल आपण काही मके त्याच्यासाठी घेऊन जाऊया. येथे राहणं थोडं रिस्की आहे. शेतकरी आला तर उगाच मार पडेल आपल्याला. चल चल.
हा हा, जाऊयात की, एवढी काय घाई आहे? तू मके खाल्लेस, आता मी तुला खाईन. मग मला मांस आणि मके दोघांची चव एकत्र घेता येईल. तुला काय वाटलं मी तुझ्याशी मैत्री कशाला केली? नुसतीच नाही ग, मला मांस खायचे होते तुझे, म्हणून मी मैत्री केली. बरोबर सांगत होते तुझे मित्र, माझ्यावरती विश्वास ठेवू नको. पण तू भोले भाबडे, मी जाळं फेकलं आणि तू लगेच अडकली. आता बघ, मनसोक्त पोटभर मी तुझं मांस खाईल. हा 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 हा, मज्जा येईल मला.
काय काय कोल्होबा, तू असं असं कसं करू शकतो? मी तुला मी एक साधा भोळा समजत होती. तुला मी मदत केली आणि तू त्याची परतफेड अशी करत आहे. माझं चुकलं. मी माझ्या मित्रांचं बोलणं इग्नोर केलं, माझ्या मित्रांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. त्याचंच फल मला मिळत आहे. फार मोठी चूक झाली माझ्या हातून.
हा, मग ते बरोबर बोलत होते, अनोळखीवरती आंधळा विश्वास ठेवू नये. पण तू ऐकलं नाही. मग घे, भोग आता तुझ्या कर्माची फळ. <laughs>
असं बोलून कोल्हा तिच्यावरती हमला करतो. मात्र त्याच्या आधीच तेथे शेर सिंहासकट इतर प्राणी येतात आणि ते सर्व कोल्ह्यावरती हल्ला करतात, त्याला बेदम मारतात.
काय रे कोल्होबा, आमच्या जंगलात येऊन आमच्या जंगलाचे नियम तोडतोस? तुला माहिती आहे ना, या जंगलात कोणत्याही प्राण्याला इजा करणे हे कायद्याने गुन्हा आहे. तरी तू ते करण्याचे धाडस केले. आमच्या भोळ्या भाबड्या हरणीला मैत्रीचे जाले फेकून फसवलेस. त्याची शिक्षा तुला नक्की मिळणार. चल निघून जा ह्या जंगलातून, पुन्हा दिसता कामा नये, नाहीतर तुला आम्ही मारून टाकू.
चुकलो चुकलो महाराज, माझं चुकलो. जातो जातो मी जातो.
असं बोलून कोल्हा तेथून निघून जातो. मग ससा पुढे येतो.
पाहिलं, तुला आम्ही बोलत होतो पण तू आमचं अजिबात ऐकलं नाहीस. किती मोठ्या संकटात सापडली होतीस दिसतंय ना तुला.
हो हो, माझं खूप चुकलं. मी तुमचं तिघांचं काहीच ऐकलं नाही, पण आज तुमच्यामुळेच मी सुखरूप आहे. खरंच thank you आणि सॉरी.
हरकत नाही, चल.
मग ते सर्व पुन्हा आपल्या जंगलात परततात. शिकवण: धूर्त लोकांच्या गोड गोड बोलण्यामध्ये कधीच फसू नये.